सेव्हन्टीन सी आणि सीसीटीव्ही फुटेज पंचेचाळीस दिवसाच्या आत मागितलेले आहे. त्याचे माझ्या जो रिसिव्ड कॉपी आहे, कलेक्टर वर्धा इलेक्शन याला सुद्धा आम्ही दिलेलं आहे आणि आणि हायकोर्टात सुद्धा मी रिट पिटिशन टाकलेली आहे. आणि मला यावेळेस पूर्णपणे निश्चितपणे वाटते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झालेली आहे. आमच्या पक्षाचे अध्यक्ष, पक्षाचे नेते राहुल गांधी आणि अध्यक्ष माननीय खरगे साहेब यांनी सुद्धा हा संसदेमध्ये मुद्दा मांडलेला आहे. आणि ह्या देशामध्ये लोकशाहीच्या पद्धतीने जी हा देश जो आहे, बाबासाहेबांनी आपल्या लोकशाही दिलेली आहे, ती लोकशाही नसून हुकुमशाही एका एक एक एका प्रकारे हुकुमशाही चालू आहे. आम्हाला कुठेच न्याय मिळून नाही राहिला, ना हायकोर्टात मिळत आहे ना सुप्रीम कोर्टात मिळत आहे. तर आम्हाला यापुढे मला असं वाटते की जनतेच्या कोर्टातच जावं लागेल पुढे पाच वर्षानंतर आणि जनताच आम्हाला न्याय देऊ शकेल. तक्रारीचं काहीच उत्तर मिळालं नाही. वरतून आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र पाठवलं, त्यांनी कलेक्टर वर्धेला पत्र सूचना दिलेल्या आहे. कलेक्टर वर्धाकडून काहीच सूचना आम्हाला अद्यापर्यंत मिळालेल्या नाही.
वर्धेमध्ये काँग्रेसद्वारे वोट चोरीचा आरोप करत वोट चोर गद्दी छोड घोषणा देत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक आर्वी नाका येथे स्वाक्षरी अभियान घेण्यात आले. दरम्यान काँग्रेसद्वारे बाईक रॅली काढत निवडणूक आयोगावर टीका केली आहे. निवडणुकीचे सीसीटीव्ही फुटेज न दिल्याचे घणाघाती आरोप काँग्रेसचे नेते शेखर शेंडे यांनी केले. यावेळी काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल, जिल्हाध्यक्ष मनोज चांदुरकर, सुधीर पांगुळ, बाळा माऊस्कर, मनीषा मेघे सह इतर काँग्रेसचे पदाधिकारी व उपस्थित नागरिकांनी स्वाक्षरी अभियानात सहभाग घेतलाय. जनसंग्राम न्यूज वर्धा.
गद्दी छोड, गद्दी छोड, गद्दी छोड. निवडणूक प्रक्रियेत हेरफेर करणारा मोदी सरकारचा निवडणूक प्रक्रियेत होत करणारा मोदी सरकारचा.
राहुल जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
वोट चोर वोट चोर वोट चोर वोट चोर
गद्दी छोड, गद्दी छोड, गद्दी छोड, गद्दी छोड.